हॅलो, नमस्कार. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने साखरगाठी कशी बनवायची. तर ही रेसिपी मी माझ्या मुलीसोबत करते आहे, कारण तिलाही सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि असा आम्ही दोघींनी विचार केला की काहीतरी एक ॲक्टिव्हिटी करूया. आणि साखरगाठी तर मी दरवर्षीप्रमाणे घरीच बनवते, तर यावर्षीसुद्धा मी बनवणार होते आणि सोबत माझ्या मुलीला घेऊन मी या सगळ्या गोष्टी करणार होते, कारण तिच्यासाठी पण एक फन ॲक्टिव्हिटी होईल आणि आम्हाला दोघींनाही सोबत एकत्र एक काहीतरी करायचं होतं. सो मी तो विचार केला. तर इथे आम्ही आप्पेपात्र घेतलं आहे आणि आप्पेपात्राला आपल्याला छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे, कारण यामध्येच आपण साखरगाठी करणार आहे. त्यानंतर मी एक पक्का असा दोरा घेतलेला आहे आणि तो आपल्याला छान पाण्यात एकदा भिजवून घ्यायचा, जेणेकरून तो सटकणार नाही, तो व्यवस्थित आप्पेपात्राला बसेल आणि तो आपल्याला आप्पेपात्रामध्ये छानपैकी ठेवून घ्यायचा आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला पाक बनवण्याच्या आधी करायची आहे. त्यानंतर इकडे गॅसवर मी कढई ठेवली आहे. यामध्ये एक वाटी साखर मी घातलेली आहे आणि त्याला अर्ध वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान उकळी येईपर्यंत आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. तर पाडव्याच्या दिवशी साखरगाठीचे फार महत्त्व आहे, कारण याने वाढलेली उष्णता कमी होते. बऱ्याच जणांना उन्हाळ्यात डिहायड्रेशन तसेच हायपोग्लासेमिया म्हणजेच शरीरातील साखर कमी होते, म्हणून साखरगाठी विशेष करून खाल्ली जाते आणि लहान मुलांना तर ही साखरगाठी फार आवडते. तर यामध्ये थोडीशी उकळी आल्यानंतर मी 2 चमचे दूध घातलेलं आहे. दुधाने काय होतं की साखरेमध्ये जे काही मळी आहे तर ती बाहेर निघते, परंतु साखर जी मी यूज केली होती ती खूपच व्हाईट होती, त्यामुळे त्यामध्ये अजिबातच मळी निघाली नाही. तर अशा पद्धतीने फेसवून त्यातली मळी आपण बाहेर काढू शकतो. त्यानंतर अगदी पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये इनो घालायचा आहे. जर तुमच्याकडे फ्रूट सॉल्ट असेल तर तोही तुम्ही घालू शकता. आणि आपल्याला पाक झाला की नाही हे कसं कळेल, तर आपल्याला छानपैकी एक पाकाची गाठ तयार झालेली पाहिजे आहे, म्हणजे पाकाची गोळी तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता मी छोट्याशा डिशमध्ये पाणी घेऊन यामध्ये पाक टाकून बघितला आणि त्याची छान गोळी तयार झाली की समजून घ्यायचं की पाक जो आहे तर तो झालेला आहे. त्यानंतर आप्पेपात्रामध्ये अशा पद्धतीने आपण चमच्याने हे सगळं सारण जे आहे तर ते भरून घ्यायचं आहे. अनुला हे सगळं बघताना फार मजा येत होती. गॅसपासून मी तिला थोडंसं लांबच ठेवत होते. You can try such activities with your kid and they will surely enjoy it. आणि आता सुट्ट्या आहे तर मुलांसोबत अशा ॲक्टिव्हिटी करायला फार मजा येते. आणि इकडे 10 मिनटानंतर मी रूम टेम्परेचरलाच हे सगळं ठेवलं होतं. त्यानंतर हळूहळू आपल्याला जो दोरा आहे तर त्या साहाय्याने ह्याला असं काढून घ्यायचं आहे. खाली तूप लावल्यामुळे हे खूप पटापट निघतं आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि सुरेख अशी आपली साखरगाठ इथे घरच्या घरी बनवून रेडी झालेली आहे. अनु तर खूप खुश होती, कारण असं काहीतरी आम्ही दोघींनी मिळून बनवलं तर तिला फार मजा आली. तर इथे तुम्ही बघू शकता गुढीपाडव्यासाठी एखादी गोष्ट आपण घरी आपल्या हातांनी बनवली ना, त्याचा आनंद फार काही वेगळा असतो. तर तुम्हाला कशी वाटली ही गाठी आणि तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने माझी पाडव्याची तयारी तर झालेली आहे. Thank you so much for watching. Bye.